नमस्कार. लाईव्हमध्ये पहिलंच लाईव्ह आहे. काय?
चालू.
कोण ऑनलाईन येते का? कोण ऑनलाईन आहे का पाहूया.
पडली पडली पडली.
व्हिडिओ पाहता आपण व्हिडिओ चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ कसे वाटतात सांगत जावा. अजून कोण लाईव्ह आहे का? नाही, अजूनपर्यंत कोण दिसत नाही. अशा प्रकारे पहिले लाईव्ह तर पाहू शकता. माझ्या व्हिडिओ कसे वाटतात नक्की सांगा. व्हिडिओबद्दलच्या कमेंट पण नक्की सांगत जावा, त्यामुळे समजेल व्हिडिओ कसे हे करायचे, बनवायचे. अशा प्रकारे पहिलेच लाईव्ह आहे. सजेशन पण सांगू शकता. चॅनलला लाईक, फॉलो, शेअर नक्की करा. चॅनलला सबस्क्राईब पण नक्की करा. व्हिडिओ कसे वाटतात सांगत जावा मंडळी. विविध प्रकारचे व्हिडिओ आपण बनवतोय, त्यामुळे नक्की सांगत जावा.
आवाज वगैरे येतोय का नाही ते पण सांगा. लाईव्ह कसा वाटला काय ते पण सांगा, लक्षात येईल आपल्या. त्यामुळे माझ्याही लक्षात येईल कशा प्रकारे व्हिडिओ बनवायचा. तर नक्की सांगा. विविध ठिकाणचे आपण व्हिडिओ बनवतोय, त्यामुळे जरी काही चुका होत असतील तर सांगा, म्हणजे ते आपण सुधारू. मित्रांनो, लाईव्ह जास्त मोठं न करता मी छोटंसं करत आहे. माझं पहिलं लाईव्ह आहे, मला नक्की सजेशन सांगा. तर सर्वांना नमस्कार. काय असंच करायचं असतं ते.
म्हणलं कोण आहे म्हणून बघते.
अशा प्रकारे मित्रांनो मी लाईव्ह संपवत आहे. नक्की कमेंट मला सांगा की लाईव्हमध्ये काही चुका असतील तरी पण सांगा. व्हिडिओ विविध प्रकारचे आपण बनवतो,
मी माझं चार्जर
कोणत्याही प्रकारच्या लोकांना म्हणजे असं दुःख होईल किंवा त्रास होईल अशा नाही आहे.
की
विविध ठिकाणचे व्हिडिओ आपण बनवतो,
येते थोड्या वेळाने.
त्यामुळे आपण नक्की सांगा, काही हरकत नाही. तरी पण समजून घ्या थोडंसं, माझं पहिलंच लाईव्ह आहे, त्यामुळे थोडंसं हे होऊ शकतं.
काय अंधारा. लावा येईल का?
थोडासा वेळ भेटल्यामुळं मित्रांनो लाईव्ह केलेलं आहे, नक्की सांगा. तर नमस्कार, नक्की सांगा.
बरं.